नमस्कार. मालवण नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचे पडघम वाजलेत आणि त्यानंतर उमेदवारांची सुद्धा अंतिम यादी ही समोर आलेली आहे आणि त्यामध्ये प्रभाग क्रमांक आठमधनं आठ अ मधनं मंदार ओरसकर हे उभे आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मशाल हे चिन्ह घेऊन ते उभे आहेत. आज स्वतः मंदार हे आपल्यासोबत काही संवाद साधणार आहेत. मंदारजी, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
मंदारजी, गेले दहा ते पंधरा वर्षाचा आता तुमचा जो प्रवास आहे, सामाजिक प्रवास आहे, तिथनं आता राजकीय प्रवासाकडेही वाटचाल करताना आता आधी कसं वाटतंय?
खरंच एक आनंद आहे मला आणि अभिमानही वाटतो की तरुण म्हणून आणि एक चांगलं शिक्षण शैक्षणिक ज जीवन असूनही मी इथे आलो, कारण मला ही आवड होती. आणि तुम्ही म्हणालात की समाज सामा समा सामाजिक जीवनातून आता तुम्ही समाजकार्यातून राजकारणाकडे कसं आलात आणि कसं वाटतं आहे, तर मला वाटतं समाजकार्यच मी चालू ठेवतो आहे. मी अजून राजकारणाकडे आलो नाही की मला ह्याच्या पुढे जाऊन राजकारणही करायचं नाही. ज्या काय माझ्या लहानपणापासून मालवणबद्दल मला जे काय प्रेम आहे आणि जी इथे सर्व जातीचे सर्व धर्माचे लोक एकत्र राहतात आणि खरंच मालवणमध्ये खूप पोटेन्शियल आहे आणि त्याच्यात कुठेतरी खारीचा पण नाही, त्याच्यापेक्षा छोटा वाटा माझा असावा. कारण आम्ही इथे म्हटलं तर ओरसकर म्हटलं तर ओरसकर बेकरीला आता हे चौथी पिढी आहे आणि हे नाव मोठं गेलं मालवणवाल्यांनीच आणि मालवणवासीय लोकांनीच. आणि आता त्या नावासाठी त्यांनी जे भरभरून प्रेम दिलं त्या प्रेमाला एक उत्तर म्हणून माझ्या सामाजिक समाजकार्यातून मी ज्या पक्षातून उभा राहिला आहे तिकडनं काहीतरी गोष्टी मालवणसाठी कराव्या असं मला कुठेतरी भरपूर वर्ष, म्हणजे जेव्हा कॉलेज जीवनात होतो तेव्हापासून वाटत होतं की मला कॉलेजनंतर भरपूर बाहेर जाण्याची संधी होती किंवा माझा बिझनेस आहे म्हणून इथे न येता मी बाहेरही अमेरिका गावी किंवा कुठे जिथे पाश्चात्य देशात गेलो असतो अगदी, पण कुठेतरी तळमळ होती आणि मला पहिल्यापासून वाटत होतं की जे काय करायचं आहे ते मालवणला करायचं आहे. ह्याने मी मालवणात आलो. शैक्षणिक जीवन पूर्ण झाल्यानंतर सिव्हिल केलं, त्याच्यानंतर सिव्हिलमध्ये मास्टरी घेतली आणि आमचा वडिलोपार्जित म्हटलं तर वडिलांच्या आजोबांपासूनचा जो बिझनेस आहे तो आज मालवणवासीय लोकांमुळेच मोठा झाला आहे आणि त्याचं भरभरून मला कुठेतरी मनात आहे ते की लोकं आपल्यावर प्रेम करतात आणि त्या प्रेमाचं उत्तर म्हणूनच मी समाजकार्यात राहिलो आणि ह्या समाजकार्यातून मालवणसाठी दोन गोष्टी चांगल्या व्हाव्या एवढ्या उद्देशाने मी आज राजकारणात आहे.
आता या बाबतीत असं आपण म्हणू शकतो की लोकांपर्यंत प्रेमाचा मार्ग पोटातून जातो तसा खाद्यपदार्थ, आणि आता इथे वोटातून पण, वोटमधनं पण आपण काय होतं आहे तो आता आपण येत्या निवडणुकीत आपण पाहू शकतो. मंदारजी, एक पुढचा एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही सोशल मीडिया हा ॲक्टिव्ह झाल्यानंतर सम तुमच्या सामाजिक जीवनाला किंवा तुमच्या मॅच्युअर जीवनाला सुरुवात झाली. मग त्यानंतर मध्यंतरी म्हणजे आपण जेव्हा पूर्वीचे विचार केले काही तुम्ही तुमच्या मंचावरून युवकांना वगैरे पूर्णपणे त्याच्या संदर्भातलं मार्गदर्शनसुद्धा कधी कधी केलेलं आहे. मग अशावेळी सोशल मीडिया, आता तुमचा सोशल मीडियावरचा विश्वास किती आहे?
नक्कीच बघा कसं आहे, मालवण हे बघितलात तर इथे मिक्स पॉप्युलेशन आहे आणि अजूनही सर्व वयाची लोकं मालवणच्या विकासासाठी भाग घेत असतात. मग लहान असेल, मोठा असेल, शिक्षित असेल, अशिक्षित असेल, तरी पण सोशल मीडिया मुख्यत्वे आपण बघितलं तर आजची जी तरुण पिढी आहे ते सोशल मीडिया वापरते आणि त्याची घरी चर्चा होते. म्हणजे अनायासे सोशल मीडिया हा डिरेक्ट तरुण पिढीना कॅच करतोच आणि त्याच्याशिवाय तरुण पिढी चर्चा करते, त्याच्यामुळे वडीलधाऱ्या माणसांपर्यंत पण पोचतो. त्याच्यामुळे नक्कीच सोशल मीडिया हा एक नवीन पिढीचा सर्वांपर्यंत पोचण्याचा आणि आपलं कार्य जलद गतीने कुठेही कानाकोपऱ्यात जगाच्या पोचवायचा उत्तम मार्ग आहे असं मला वाटतं. नक्कीच.
या दरम्यान तुम्ही जेव्हा काही तुम्हाला वैयक्तिक म्हणजे जेव्हा कधीतरी एक तुमच्या पक्षाच्या भूमिका असतात, यानंतर आता पक्षाची भूमिका आणि मालवणवासीय म्हणून भूमिका, अशा भूमिकांचा कधीतरी असा काही टकराव होतो का?
हे बघा, मी ह्या पक्षाचं एक खासियत सांगतो की अगदी आमचे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे किंवा त्यांचे वडील ह्यांची जर काम केलं, जे जनतेसाठी काम केलं किंवा त्यांनी जे काय प्रबोधनकार म्हणतात त्यांना, आणि तसंच इथे सध्या आमचे नेते कोण आहेत, विनायक राऊत साहेब आहेत, आमदार वैभव नाईक साहेब आहेत. कुठेही बघितलात तरी राजकारण शून्य टक्के आणि शंभर टक्के समाजकारण चालू आहे. कुठेही तुम्हाला इथे हिंदू मुस्लिम दंगल आमच्याकडनं होताना दिसणार नाही, कुठेही घाणेरडं प्रकारचं डर्टी पॉलिटिक्स म्हणतात ते होताना दिसणार नाही. मला वाटतं ही मालवणची निवडणूक हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे की त्यांनी जी काय तिकीटं दिली आहेत ती आपल्याबरोबर जे संकट काळात राहिले असे जे हाताच्या बोटावर मोजण्या इतके मावळे आहेत त्यांना घेऊन आज आम्ही लढतो आहे. आणि जनतेला तेच नवल वाटतं आहे की बाकीचे दोन पक्ष त्यांना साधे उमेदवार मिळत नव्हते वीस वीस, त्याच्या आधी आमचे सगळे उमेदवार शोधून आम्ही मोकळे होतो आणि आम्ही वाट बघत होतो की कुठचा आमचा उमेदवार पळवत आहेत.
आणि हा मला अभिमान आहे की मालवणची जनता ही अजूनही सच्च्या लोकांबरोबर आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला दिसेल की ती ठाम आपल्या जो त्यांनी निश्चय केला आहे की जे आपल्याला शंभर टक्के कायम रिचेबल म्हणतो आपण, जे रीच आउट ज्यांच्यासाठी शून्य मिनटात आम्ही उपलब्ध होऊ शकतो, अशी जी आमची काय निवडक लोकांची टीम आज वैभव नाईक साहेबांनी दिली आहे त्याला शंभर टक्के ते न्याय देतील आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा मोठा विजय होईल हे मी खात्रीशीर सांगतो असं मला वाटतं.
आता या दरम्यान काही प्रश्न आहेत, म्हणजे ते तुमच्या ह्याच्यातून तुम्ही बोलालच जनतेशी. मला एक थोडा असा प्रश्न एक असा येतो की ह्या सगळ्याच्या धावपळीत आता तुम्ही युवा आहात, त्यामुळे तिशीचे जे युवा तुम्हाला बघतायत वेगवेगळ्या क्षेत्रात असतील, तर हा थोडासा बाह्य प्रश्न असा वाटू शकतो. पण हा अशा वेळी प्रत्येकाला कुठेतरी मनात एक राजकीय स्ट्रेस असतो, प्रत्येकाची काहीतरी अपेक्षा असते, प्रत्येकाची काही, तर अशा वेळी तुमचा तर तो जाहीर आहे, तुम्ही कुठल्या बाजूने आहात किंवा काय आहे. मग अशा वेळी राजकीय स्ट्रेस, तुमचा राजकीय स्ट्रेस तुमच्या धावपळीतून तुम्ही कसा मॅनेज करता?
मी तसं बघता मला राजकीय स्ट्रेस, मी पहिल्यांदाच म्हटलं की मी राजकीय दृष्ट्या इथे आलोच नाही. जे काय ते सामाजिक कार्यातूनच येत गेलो आणि सामाजिक कार्यानेच येऊन मला आज ही जी काही संधी मिळाली आहे ती त्या सामाजिक कार्यातून मिळाली. त्याच्यामुळे स्ट्रेस ही विषय माझ्यासाठी कधीच नव्हती आणि पुढेही नसणार. जे काय हा असाच मंदार ओरसकर आहे हे सगळ्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे मला कोणत्याही गोष्टीची स्ट्रेस नाही. उद्या हार जीत ही पुढचा पुढे विषय राहिला. आज मी खूप आनंदी आहे आणि उत्साही आहे की जे काय वातावरण आहे त्यात जोरदार काम करायचं एवढा मात्र माझा निश्चय आहे.
म्हणजे हा एक संदेश नकळत मिळाला आहे की जर समाजकामात, समाजकार्य होण्यापेक्षा सामाजिक उपक्रमांमध्ये जर थोडा थोडा सहभाग युवकांनी घेतला तर तो सगळाच एकंदर स्ट्रेस कमी होऊ शकतो, एकमेकांची ओळख होऊ शकते. एक जाता जाता आता आपण प्रश्न की या सगळ्यात जेव्हा तुमची तुम्ही जेव्हा क पहिल्यांदा सांगितलेलं होतं घरी की मी राज समाजकारणातून ह्या बाबा ह्या मार्गावर मी जातो आहे किंवा निघालो आहे, किंवा त्यानंतर मिळालेलं तिकीट आता म्हणजे अगदी आताचं म्हणूया, प्रतिक्रिया काय होती घरी?
बरोबर बरोबर. पहि लहानपणापासून माझ्या जर घरी गेलात आणि विचारलात तर मी तुम्हाला ग्राउंडवर दिसायचो, अभ्यासात दिसायचो. मला कधीच कधी घरून कधी थांबवलं गेलं नाही कोणत्या गोष्टीसाठी. आणि त्याचंच ही ही त्यातलीच एक गोष्ट आहे. मी बाबांना जाऊन सांगितलं की बाबा असं असं आहे, मला तिकीट मिळणार आणि मी उभं राहणार. आणि हे घरी माहिती होतं की का हा काय आपल्याला ऐकणार नाही, त्याच्यामुळे आईबाबांनी फक्त साथ देणार एवढं मला माहिती होतं. आणि तसंच झालं. आणि घरचं वातावरण असं खेळीमेळीचं असल्यामुळे आणि स्वतः मुलगा सगळ्यांशी खेळीमेळीत राहतो म्हटल्यावर त्यांना कोणत्या गोष्टीची भीती नव्हती की आपला मुलगा काहीतरी वाईट करेल, हे त्यांना माहिती होतं की ह्याच्याकडनं काय वाईट घडणार नाही आणि त्याच अनुषंगाने मी आज इथे बिंदास तिकीट घेऊन राहिलो आहे. आणि माझ्या जनतेला पण माहिती आहे की हा जो काय सांगणार ते एकतर होय असेल किंवा नाही असेल, पण आपल्याशी खोटं वागणार नाही. आणि ही शाश्वती मला माझी स्वतःची पण आहे आणि मला लोकांना पण खात्री आहे की हा बाबा काहीतरी करेल. आणि त्याचा सर्वात जास्त मला स्ट्रेस आहे की माझ्यापेक्षा लोकांना खात्री आहे की हा काहीतरी करेल, त्याच्यामुळे मला त्या भीतीने पुढचं काम करायचं आहे.
हा एक वेगळा स्ट्रेस आहे, अपोजिट स्ट्रेस म्हणूया आपण. मंदारजी, तुमच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला तुम्ही वेळ दिला जाता तुमचा, कारण घड धावपळ आहे, गडबड आहे, त्याच्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद. पुन्हा एकदा भेटू निश्चितच, कधी वेळ मिळाला तर नक्कीच भेटीन.
तर हे होते मंदार ओरसकर, मालवण नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी जे काही युवा चेहरे आहेत त्याच्यापैकी एक परिपक्व झालेला युवा चेहरा अशी एक छोटीशी ओळख त्यांची सांगितली जाते. आणि आतासुद्धा त्यांच्या बोलण्यातून आप प्रेक्षक ठरवतीलच नेमकं कसं वाटलं ते. आपण पाहिलीत मुलाखत. धन्यवाद.